Naveen Ghadamodi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. खास करून राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी अत्यंत दिलासादायक व आनंदाची अपडेट आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते लाभार्थी महिलांना वितरित करण्यासाठी राज्य शासनाने निधी मंजूर केलेला आहे. जुलै महिना संपून गेला आहे, मात्र पात्र महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता. मात्र आता ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे, महाराष्ट्र राज्य शासनाने या संदर्भात एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे, महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, ज्याचे शीर्षक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. मित्रांनो, या शासन निर्णयात नमूद केले आहे की निधी वितरणाची जी कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे त्याप्रमाणे वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे जुलै महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पित निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याचा आर्थिक लाभ हा रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे, त्यापूर्वी मिळेल अशी एक आशा आता निर्माण झालेली आहे. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल वाटला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. जर हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह अपडेट्स वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.